हा जो सोयाबीनचा माल आहे तो टवटवीत दिसत आहे. तर आज खोलू, पेटी खोलू एकदा. तर हिच्यात ठेवलं आहे पाणी. आपण एक डवरा नीट केलं त्यामुळे. तर चला, आज लाईन नाही आहे, लाईन नाही, काही बटन दबत नाही. तर हे फेज आहे आपले, हे ॲटो आणि चार्जर. हिच्यात ब्लेड कुठे मी पाहू राहिलो, ब्लेड काही सापडून नाही राहिलं. हां, हे बंद करून टाकू आपण. हवा हवा आई. तर हे बंद केलं आपण, ठेवून देऊ वरी सध्याची चाबी. आणि आपण आता चाबी खिशात टाकू. ही चाबी काय नाव हिचं, विंगो. तर चला, आपल्याला स्प्रिंकलरचा टप्पा बंद चेंज करायचा आहे. वातावरण पहा तुम्ही, पावसाळ्याचं वातावरण आहे सध्या. आणि आपण आता शेतात आलेलो आहो आणि आज हा व्हिडिओ आपण संध्याकाळी टाकणार आहो. आणि यासाठी आपला जो माईक आहे. हा, तर चला आता स्प्रिंकलरकडे जाऊया. हे पा बोरवेल, आपला बोरवेलवाल्या शेतात आलेलो आपण. याच्या आधी आपण ओपन वेलवाल्या शेतात गेलो होतो. त्यानंतर आपण बऱ्याचशा तिथले सोयाबीन पाहिली. या शेतात पण आपण जे एस तीनशे पस्तीस सोयाबीन टाकली आहे आणि हिच्यात वीड जास्त वाढलेलं आहे, म्हणजे तण तण जास्त झालं आहे. तर चला आता हे स्प्रिंकलर काढणं आहे आपल्याला. हे पहा, स्प्रिंकलरचा असा टप्पा आहे. तर आता स्टेबल व्हिडिओ राहण्यासाठी थोडं दोन हाताने होल्ड करू फोनाला फोनला. तर हा एक स्प्रिंकलर घ्या काढून. एक कडी, ही एक कडी निघते का नाही, तर निघला. एक स्प्रिंकलर मोकळा या साईडला ठेवून देऊ. हा कोणत्या कंपनी स्प्रिंकलर आहे, तर कंपनीचं नाव धानुका आहे असं वाटतंय मला. हां, हे धानुका धानुका. आणि एक स्प्रिंकलर निघला. पाणी येते काय, तर या साईडला आभाळ लागेल जास्त, तर मला वाटतं आता पाणी येणार आहे. आणि दुसरा स्प्रिंकलर काढूया पायानेच, कारण दोन्ही हात बिझी आहे आपले. हे पा, असा काढायची एक क्लिप निघते की नाही, क्लिप क्लिप निघती. हे पा, असं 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 एका हातानं उचलायचा आणि असं ठेवून द्यायचा. हा झाला दुसरा स्प्रिंकलर आपला. तर चला तिसऱ्या स्प्रिंकलरकडे. तर हा आहे तिसरा, तिसऱ्या छडीवर तिसरा स्प्रिंकलर. हे पा, आता तिसऱ्या स्प्रिंकलरवर आलो. हा तिसऱ्या स्प्रिंकलरवर आलो. तर चला स्प्रिंकलर काढूया. पायानं काढून घेऊ. निघतंय का स्प्रिंकलर? हा निघला. तर असा ओढून घेऊ मागं, वडला आणि एका हाताने असा पायाने लोटल्यावर असा साईडला लावून द्यायचा. निघला स्प्रिंकलर. चला चौथा स्प्रिंकलर, लास्ट अँड बेस्ट. तर पाणी आलंय. हे पा, पाणी आता लेन्सवर पडलंय आपल्या. तर चला बंद करूया व्हिडिओ, व्हिडिओ काढणे बंद करूया आणि हे इथंच राहू देऊया. तेव्हा सध्या त्या साईडलाच पाणी चालू आहे. A one X, two X, four X, त्यामध्ये टावर साईडून पाणी येत आहे. तर चला आपला मोबाईल शेडमध्ये ठेवून देऊ, पेटीमध्ये. पाणी पाणी आलं आई. बारा वा.
तेव्हा माईक आवाज जसं लागत. हॅलो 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 हॅलो. सध्या व्हिडिओ आता आपण बंद करून टाकू, कारण हवा चालू झाली आहे आणि पाण्याचं संकेत आहे, पाणी येऊ शकते पाच दहा मिनिटात. तर आपला मोबाईल आणि आपला भोया माईक आपण या पेटीत टाकणार आहोत. तर चला आता तीन चार मिनिटाचा व्हिडिओ होता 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 खेरीज बरंचसं लेन्सवर बी पाणी आलंय मोबाईलच्या कॅमेरा. हा आई पाणी येऊ राहिला, आई पाणी येते, पाणी गोळा करू पाईप. हा व्हिडिओ इथेच थांबूया आपण. चार मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे आपला आता बराचसा. आणि बारा वाजून चालू आहे तेव्हा आवाज येतोय. हो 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 हो, व्हिडिओ बंद करू.